हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Gills. Gillsचा मराठीत अर्थ माशाचे श्वसनेंद्रिय, कल्ला, क्लोम, एक चतुर्थांश पॉइंटचे माप, वृक्षाच्छादित दरी किंवा पाण्याचा छोटा झरा होत आहे. Gillsला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Fish take in oxygen through their gills. दुसरा वाक्य आहे, There is a close analogy between the gills of a fish and the lungs of a mammal. तिसरा वाक्य आहे, These parasites infest the gills of freshwater fish. चौथा वाक्य आहे, Sediment also clogs the gills of fishes. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.